नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
बंडखोर आमदारांचं राजकीय करिअर संपवण्यासाठी ठाकरे ऍक्शन मोडमध्ये. ठाकरेंचा एक मास्टर प्लॅन आणि शिंदेंना फुटला घाम. राज्यातील राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे बंडखोर आमदारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी एक योजनाही तयार केली आहे. ठाकरे गटापासून फारकत घेणाऱ्या विधान परिषदेतील आमदारांवर बंडखोर आमदारांचं राजकीय करिअर संपवण्यासाठी ठाकरे ऍक्शन मोडमध्ये. ठाकरेंचा एक मास्टर प्लॅन आणि शिंदेंना फुटला घाम. राज्यातील राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे बंडखोर आमदारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी एक योजनाही तयार केली आहे. ठाकरे गटापासून फारकत घेणाऱ्या विधान परिषदेतील आमदारांवर अपात्रतेची कारवाई केली जाईल. पक्ष अडचणीत येऊ नये आणि विधान परिषदेत आणखी आमदार फुटू नयेत यासाठी हे पाऊल उचलण्यात येणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. Eknath Shinde यांच्यासह चाळीस आमदारांच्या बंडखोरीचा सर्वात मोठा फटका उद्धव ठाकरेंना बसलाय. निवडणूक आयोगानं शिंदे गटाला शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण पक्षाचं निवडणूक चिन्हही दिलंय. त्यानंतर ठाकरे गटात मोठी गळती लागली आहे. आधी आमदार, मग खासदार, आता नगरसेवक आणि विधान परिषदेतील आमदारही शिंदे गटात सामील होत आहेत. ठाकरे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी अलीकडेच पक्षाचा त्याग करून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्यानंतर आमदार विप्लव बजोरिया यांनीही ठाकरे गट सोडला. त्यामुळे विधान परिषदेसह विधानसभेतही पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून उद्धव ठाकरे मैदानात उतरले. शिंदे गटात सामील झालेले आमदार विप्लव बजोरिया आणि आमदार मनीषा कायंदे यांना अपात्र ठरवण्यासाठी ठाकरे गटानं प्रयत्न सुरू केले. या दोन्ही आमदारांना तातडीनं अपात्र ठरवण्यासाठी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडे याचिका दाखल करण्यात येणार आहे. याबाबत ठाकरे गट कायदेतज्ञांशी चर्चा करत असून येत्या दोन ते तीन दिवसात ठाकरे गट ही याचिका दाखल करणार असल्याची माहिती आहे. विधान परिषदेत पक्षाला आणखी बंडाला सामोरं जावं लागू नये यासाठी ठाकरे गट या रणनीतीवर काम करतो. दरम्यान विधान परिषदेत महाविकास आघाडीचं बहुमत असून सुद्धा उपाध्यक्षपदावर डॉक्टर गोऱ्हे आहेत. विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशनही सतरा जुलैपासून सुरू होणार आहे. सात जुलैपूर्वी कायंदे यांना अपात्र ठरवण्याचा ठाकरे गटाचा प्रयत्न आहे. त्यामुळे संभाव्य फूटही रोखता येईल असं ठाकरे गटातील नेत्यांना वाटतंय. यातून बंडखोर आमदारांना उद्धव ठाकरे धडा शिकवणार आहेत. अपात्र झाल्यास त्या आमदारांचं राजकीय करिअरच संपणार आहे. विधान परिषदेत ठाकरे गटाच्याच नीलम गोऱ्हे उपसभापती असल्यानं आमदार अपात्र होणं फारसं अवघड नाहीये. या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं?
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.